हे nashik आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
nashik. इशारा काफी.
नाद नाही करायचं पब्लिक, हा ताणून मार ताणून.
इन्स्टाग्रामवर रील प्रसारित करून nashikची बदनामी केल्याप्रकरणी दोन महिलांवर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस हवालदार रमाकांत सुदाम सिद्धपुरे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास ते देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. भगूर चौकी येथे आले असता ते इन्स्टाग्रामवर रील पाहत असताना पायल पाठरे 2001 या नावाच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर दोन महिलांनी nashik शहराची बदनामी होईल असे रील प्रसिद्ध केले. महिलांनी nashik शहर हे गुन्हेगारांचे शहर असल्याचे नमूद करत गुन्हेगारी कृत्यास आणि गुन्हेगारींचे उदात्तीकरण करून सामान्य जनतेस जीवे मारण्याची धमकी देऊन दहशत निर्माण केली. nashik शहराची पार्श्वभूमी गुन्हेगारी असल्याचे नमूद करून शहराची बदनामी केली, तसेच समाजात असंतोष निर्माण करणारे वक्तव्य असलेले व्हिडिओ पोस्ट केले. या सर्व प्रकारावरून आता या महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलांना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.
हे nashik आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
nashik. इशारा काफी.
नाद नाही करायचं पब्लिक, हा ताणून मार ताणून.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
माझं नाव पायल पठारे.
माझं नाव गौरी केतन पवार.
माझ्याकडनं nashikचे गुन्हेगारी समर्थक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तर माझ्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. तर नाशिककरांना नम्रतेची विनंती आहे, कोणी असे व्हिडिओ बनवू नका. nashik जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.